लातूर जिल्ह्यात कुरेशी समाजाचा एल्गार थेट व्यापार बंद आंदोलनाचं उपसलं हत्यार एका विशिष्ट समाजाला टार्गेट करून काही हिंदुत्ववादी संघटना कुरेशी समाजाला जाणून बुजून त्रास देत असल्यावर त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करत आहेत गुंडगिरी करत आहेत गोवंश हत्याबंदी कायद्याच्या नावाखाली सोयी घोषित गोरक्षक आणि गोशाळा मिळून जनावरांचा काळा बाजार करत असून यामुळे कुरेशी समाजाला मोठा त्रास होत असून या विरोधात येत्या सोमवारपासून राज्यभर कुरेशी समाजाच्या वतीने व्यवसाय बंदचे आंदोलन सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे एकवीस तारीख सातवा महिना दोन हजार पच्वीस भरपीर लढाई क्यों बन गए ये परेशानी बजरंग दल की और शेतकरियों को मार ढाल करी जनौरा पकड़ने लगे और गाड़ी वाले को मार डाल करने लगे ड्राइवर लोगों को मार में पैसे ले रहे कितने दिन बंद रहने भाई ये बेमुद्दत बंद है कड़ी कोर्ट बेमुद्दत बंद है जब तक हमारा फैसला नहीं होता जो सरकार नहीं तब होना। आज जिले के बंद है आज कुरेशी समाजाच्या बैठकीत हा निर्णय झाला असून येत्या सोमवार पासून कुरेशी समाजाचे सर्व व्यवसाय बंद राहणार असल्याने राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी यावर तात्काळ तोडगा काढावा आणि कुरेशी समाजाला टार्गेट करून अन्याय करणाऱ्या संघटनावर बंदी आणावी अशी मागणी यावेळी कुरेशी समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे दोन हजार चौदा पासून गोवंशाचा कायदा या शासनानं राष्ट्रपतीच्या मंजुरीनं लागू केला जेव्हा कायदा होतो तर कायद्याचं पालन सर्वांनी केलंच पाहिजे आणि हा कुरेशी समाज कायद्याला मानणारा संवर्ग आहे लातूर जिल्ह्यामध्ये पस्तीस हजार कुरेशी समाजाचे लोक या व्यवहाराशी निगडीत है। आहेत आणि यांच्या रोजीरोटीचा व्यवसाय हा जनावर खरेदी विक्री आणि बफेलो कटिंग बफेलो म्हणजे मैस मैस ला कोई कोणत्याही पद्धतीचं कायदा नाही आहे महिस आपण खरेदी करू शकतो महिस आपण कापू शकतो आणि दोन हजार जो जे चौदाचा जो कायदा आहे तो कायदा गोवंश हत्येचा आहे गोवंश कठीणचा आहे परंतु दोन हजार चौदा नंतर हे ज्यांच्या ज्यांच्या गोशाळा आहेत त्यांनी भाडोत्री गुंडे ते बजरंग चे असतील ते हिश्व हिंदू परिषदेचे असतील किंवा फिरणारे जिल्ह्यातील शहरातील गुंड असतील अशा लोकांना हाताशी धरून कुरेशी समाजाला आणि शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना त्रास देण्याचं काम या दहा गेल्या दहा वर्षापासून सातत्याने चालू आहे करोडो रुपयाचा माल व्यापाऱ्यांच्या कुरेशींचा आणि शेतकऱ्यांचा या गोशाळेमध्ये गोरक्षकांनी धरलं पोलिसांनी त्या गोशाळेत दिलं आणि त्या गोशाळेतून जनावर विक्रीचा धंदा या गोशाळेवालींनी चालू केला त्यांची काय दात फिर्याद नाही आमची प्रमुख प्रमुख मागणी अशी आहे या व्यवहाराला लिगली करावं लीगनी म्हणजे प्रत्येक तालुक्यात प्रत्येक पर, जिल्ह्यात प्रत्येक शहरात सलाटरची व्यवस्था या शासन आणि प्रशासनाला करावी आजपर्यंत जेवढा माल ते मशी असतील बैल असतील तर का तर पुरेशी समाजानं गाईची खरेदी विक्री सुद्धा बंद केली हे सगळे आमचं जे माल धरलेलं आहे सगळ्या गो गोशाळांची चौकशी व्हावी या गो या गोरक्षकांचा तथाकथित गुंडांचा बंदोबस्त व्हावा यांच्यावर कारवाई व्हावी हे गाड्या अडवतात गाड्या अडविल्यानंतर पैशाची मागणी करतात पैशाची मागणी पूर्ण नाही झाली तर पोलिसांना बोलवतेत टाईम पडल्यास पैसे काढून घेणं टाईम पडल्यास पुरेशी समाजाला व्यापाऱ्यांना शेतकऱ्यांना मारहाण करणं आणि बेदम मारहाण करणं अशा पद्धतीचं काम चालू आहे लातूर जिल्ह्यात सुद्धा सोमवार पासून या लातूर जिल्ह्यात पूर्णपणे बेमुद्दत खरेदी विक्री आणि कटाई ह्या सर्व बंद राहणार आहे याचा फटका शेतकऱ्यांना बसणार आहे याचा फटका व्यापाऱ्यांना बसणार आहे याचा फटका ट्रान्सपोर्टिंग करणेवाल्या छोट छोट्या गरीब टेम्पू चालकांना बसणार आहे अशा पद्धतीनं हा आम्ही हा, बंद केलेला हे इफेक्ट या सगळ्यावर होणार आहे त्यासाठी शासन आणि प्रशासनाला आमची विनंती आहे या बाबीचा गंभीरपणे विचार करावा आणि याची दखल घ्यावी एका विशिष्ट समाजाला या ह्याच्यामध्ये टार्गेट नक्की केलं जातं आणि आमची मुख्यमंत्र्यांना आणि शासनाला आणि प्रशासनाला अशी विनंती आहे हे कथाकथित जे संघटन आहेत जे गुंडागर्दी करून िंचिंग करून अशा संघटनावर सुद्धा पाबंदी आणली पाहिजे बॅन केला पाहिजे आणि या सगळ्यांवर कारवाई केली पाहिजे नितीन बनसोडे एकमत डिजिटल लातूर थँक्स फॉर वॉचिंग एकमत डेजिरोम